रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, काय मागू अनंता तुला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. झाले संताचे दर्शन मला, देव विश्वाचा मी पाहिला. झाले संताचे दर्शन मला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू अनंता तुला, देव विश्वाचा मी पाहिला. जे तू करशील ते सत्य घडे, नाही सामर्थ्य कोणाकडे. जे तू करशील ते सत्य घडे, नाही सामर्थ्य कोणाकडे. तू समर्थ असा भेटला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. व्यर्थ जिने तुझ्या वाचुनी, नाही संसारी मजला कोणी. व्यर्थ जिने तुझ्या वाचुनी, नाही संसारी मजला कोणी. गुरुचरणावर मी पाहिला, देव विश्वाचा मी पाहिला. गुरुचरणावर मी पाहिला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. तारसी तूच तू मरसी, जे झाले ते तुला करीसी. तारसी तूच तू मारसी, जे झाले ते तुला करीसी, मार्ग मुक्तीचा तू दाविला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू अनंता तुला लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला लाख मोलाचा जन्म दिला. माझे देवासे सोबती, ध्यान लागो तुझे हरघडी. माझे देवासे सोबती, ध्यान लागो तुझे हरघडी. छंद नामाचा रे तू मला, देव विश्वाचा मी पाहिला. छंद नामाचा रे तू मला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू अनंता तुला लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला लाख मोलाचा जन्म दिला. लाख मोलाचा जन्म दिला. धन्यवाद.